नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि तुमचं मनापासून स्वागत करते TastyBitesWithAarti या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि रेस्टॉरंट स्टाईल paneer masala recipe. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि चव मात्र जबरदस्त. चला तर मग लागूया तयारीला. ही आहे साहित्याची यादी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे गॅस ऑन करून त्यावर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेत आहे. तर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून घेऊया. एक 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 असं टाकून घेऊन ते पनीरचे तुकडे लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया तेलात. तर आलटून पलटून पनीरचे तुकडे छान असं आपण भाजून घेऊया. पनीरचा कलर चेंज झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण पनीर काढून घेऊया. प्लेटमध्ये पनीर काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये आणखी अर्धा चमचा तेल ओतून त्यामध्ये लांब लांब कापलेले 2 कांदे टाकून घेऊया. कांदे थोडेसे मऊ झाल्यावर त्यामध्ये चिरलेले एक टोमॅटो टाकून घेतले. तसंच त्यामध्ये 4 हिरवे मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकून परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 4 लवंग, दालचिनीचा तुकडा, 4 काळी मिरी टाकून चमच्याने परत एकदा परतून घेऊया. तसेच त्यामध्ये 5-6 काजू तुकडे करून मी टाकून घेतलेले आहे. तसेच टमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून परतून घेत आहे. हे मिश्रण मऊ झालेलं आहे. तर हे आता आपण मिक्सरमध्ये स्मूथ असं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. काढून घेतल्यानंतर त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया आणि मिक्सरमध्ये स्मूथ असं पेस्ट करून घेऊया. तर चला तर मग पनीर मसाला करूया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं बटर आणि तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे तडतडले की तमालपत्र टाकलेले आहे. त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला पेस्ट टाकून घेऊया. चमच्याने छान असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. मसाला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया. हे सगळे सुके मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया.
ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर हे बघा, तेल किती छान असं सुटलेलं आहे. मसाला एकदम छान भाजलेला आहे. तर त्यामध्ये ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी वापरू नका. तर ही बघा आपली ग्रेव्ही कशी तयार झालेली आहे. तर ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे टाकून घेऊया. थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकून घेऊयात. तर ही बघा Paneer Masala रेसिपी तयार आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत खा, बनवा आणि शेअर करा.